Swing trading मध्ये सर्वात बेस्ट टाइम एंट्री करण्यासाठी कुठला असतो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. ऑलराईट, आणि at the same time alright, आपल्याकडे जेव्हा मार्केटमध्ये हा जेव्हा टाइम येतो आपल्याकडे पैसा का नसतो ह्याचा पण मी थोडंसं एक बोनस तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ऑलराईट, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपला चॅनल शेअर करण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला माझ्याकडे शेअर मार्केट टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअप पाठवा. 24 तासाचा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, ही बॅच जी ऑनलाईन फ्री वेबिनार सिरीजची बॅच आहे टोटली फ्री आहे. तुम्हाला 1 रुपयाचा पण पैसा मला द्यायची गरज लागणार नाही. पण ह्याच्या व्यतिरिक्त मी एक क्लासरूम सेशन पण सुरू केलेलं आहे. क्लासरूम सेशनसाठी तुम्हाला जो खाली दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे, ओके, 8452935252 वरती क्लासरूम हा शब्द व्हॉट्सअप करून पाठवायचा आहे जर तुम्हाला माझ्या क्लासरूम सेशनमध्ये जॉईन करायचं असेल तर. आणि सगळे डिटेल्स तुम्हाला या व्हॉट्सअप वरती मेसेज केल्यावर माझी टीम तुम्हाला पाठवून देईल, कोर्स कॉन्टेंट आणि सगळ्या इतर ज्या गोष्टी आहेत ते. ओके, तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो प्रश्न आजचा व्हिडिओचा टॉपिक का घेतलेला आहे आणि ही मित्रांनो ही series question of the day ची सिरीज मी आजपासून सुरू करतोय. ओके, माझा प्रयत्न असेल की दररोज ह्या व्हिडिओ टाकावा. ओके, संध्याकाळी 6 वाजता मी हा व्हिडिओ रिलीज करणार आपल्या इंडियन स्टँडर्ड टाइमच्या हिशोबाने. ऑलराईट, कारण 4 वाजताचा व्हिडिओ एखाद्या मध्ये इतर काही आपल्या टेक्निकल अनालिसिस आणि असू शकतो. सो 6 वाजताची ही सिरीज आजपासून सुरू करतोय. क्वेश्चन आले आहे रणजित कडनं. रणजित म्हणतात, बऱ्याच लोकांचे क्वेश्चन आन्सर करायचे आहेत, पण रणजितचा क्वेश्चन मला इंटरेस्टिंग वाटलं, त्यातल्या त्यात सगळ्यांना फायदेशीर ठरेल असा की सर स्विंग ट्रेडिंगसाठी सर्वोत्तम सुवर्ण संधी होती म्हणजे तारीख 14 ते 20 ऑगस्ट पर्यंत. ओके, 14 ते 20 ऑगस्ट पर्यंत ते म्हणतात आहे. मार्केट डाऊन होऊन पण मला कोणता स्टॉक घेता नाही आला, कारण माझ्याकडे गुंतवणूक रक्कम पूर्ण झाली होती, म्हणजे माझ्याकडे त्यांच्याकडे गुंतवणूक रक्कम नव्हती. ओके, सो आता ह्याच्यावरती मी तुम्हाला माझे एक्सपिरियन्स प्रमाणे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. निफ्टीचा चार्ट तुमच्या समोर आणतो. ओके, मी मार्केटमध्ये मित्रांनो 2014 मध्ये, सॉरी 2011 मध्ये आलो आणि लकीली तेव्हा ऍक्च्युली मार्केटमध्ये एक छान छान अपट्रेंडच सुरू होता. ओके, मार्केटमध्ये एक छान अपट्रेंडच सुरू होता. आणि जर आपण इथे बघायला गेलो, ओके, 2013 पासून हा कंटिन्युअस मार्केटमध्ये अपट्रेंड, थोडं साईडवेज अपट्रेंडच मेजर बुल मार्केट इकडे सुरू झालेलं होतं. नंतर कोविडचा क्रॅश आला, नंतर हे. ओके, सो मार्केटमध्ये लक्षात ठेवा, अप्स अँड डाऊन्स असणारच.
कोणी पण हे एक्झॅक्ट कोणी कोविड प्रिडिक्ट केलं नसतं. ओके, त्याच्या आधी जो 2016 मध्ये जो क्रॅश काही पण करण्यात लॉजिकच नव्हतं, त्या लॉजिकल क्रॅश आलेला होता, तेव्हा पण कोणालाही कळलं नव्हतं की मार्केटचा बॉटम कुठे आहे. ऑलराईट, नंतर इकडे कोविड नंतर थोडंसं इथे करेक्शन आलं, इकडे कोणाला माहिती नव्हतं आणि कोणाला वाटलं पण नव्हतं की 18,000 16,000 मार्केट सरळ 24,000ला पोहोचेल. ऑलराईट, कोणाला माहितीही नाही की इकडे टॉप आहे की नाही, आणि परत समजा इकडे मार्केट पडलं तरी सपोर्ट कुठे मेजरली घेणार हे कोणाला माहिती नाही. ओके, सो आता ह्यांचे 14 ते 18 ऑगस्ट जे म्हणतात यांचं बघायला गेलो, हा समवे हा झोन ते सांगतात आहे. ओके, आता ऑफकोर्स ही एक चांगली बाईंग अपॉर्च्युनिटी आपण कधी सांगतोय, जेव्हा मार्केट ह्या लेवलला पोहोचलंय तेव्हा वाटतं. ओके, सो त्यामुळे कधीही तुम्ही जर असा विचार केला ना, अरे मी 1995 साली जर मी इन्फोसिसचा शेअर घेतला असता तर माझ्याकडे करोडो रुपये असते. विप्रोचा शेअर जर सांगता 1970 साली एका 80 साली एक जोक होता की कंपनीचं लिस्ट पण झाले होते आणि लोक एक्झाम्पल देतात की 1970 साली जर कोणी विप्रोमध्ये 100 रुपये लावले असते तर आजच्या तारखेला काहीतरी करोडो रुपये झाले असते. ओके, हिस्टॉरिकल बघून काही फायदा नाहीये, हिस्टॉरिकल बघून काही फायदा नाही, त्याला बघून रडणं त्यापेक्षा एकदम बेकार गोष्ट आहे. सो ह्यासाठी हे टॅकल करण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा पण हे क्रॅशेस येतात तेव्हा आपल्याला पैसाच नसतो. ऑलराईट, सो पहिली सर्वात महत्वाची गोष्ट, खूप महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे जसं मॅक्सिमम लोकांना मी सांगतो मित्रांनो, चांगली एक सवय लागलेली आहे ती म्हणजे सिप करायची म्युच्युअल फंड्स मध्ये. ओके, मी लवकरच मी 2025 मध्ये म्युच्युअल फंडचा पण एक लायसन्स घेणार आहे. त्यानंतर म्युच्युअल फंड्स ही डिस्ट्रीब्युटरच्या हिशोबाने काम करायला सुरू करेन, तेव्हा मी तुम्हाला त्याच्यावरती ऍडवाइस देऊ शकतो, पण सध्या नाही देऊ शकत, माझ्याकडे लायसन्स नाहीये. ओके, पण सिप ही चांगली एक गुण बरेच मॅक्सिमम लोकांना लागलेले आहे. प्रत्येक लोक काही ना काही सिप करत आहे म्युच्युअल फंडमध्ये, पण ही सिप आपण स्टॉक मार्केटमध्ये का करत नाही हा प्रश्न तुम्ही विचारलाय का स्वतःला? का आपल्याकडे स्टॉक मार्केटमध्ये दर महिन्याला सिप होत नाही? डायरेक्ट स्टॉक्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये होते, EMI देतो आपण व्यवस्थितपणे, पेपरवाल्याला बिल देतो, म्हणजे मंथली एक्सपेन्सेस झालं ना. सिप पण एक मंथली एक्सपेन्स म्हणूनच धरा, इव्हन स्टॉक मार्केटची पण सिप जी आहे मंथली एक्सपेन्स म्हणून धरा. जेव्हा तुम्ही एक मंथली सिप जेव्हा डिफाईन कराल की मला नो मॅटर what, मला ह्या माझा जो पण स्टॉक मार्केटचं माझं जे अकाउंट आहे त्याला मला पगार द्यायचा आहे दर महिन्याला, ऍटलिस्ट किती, ऍटलिस्ट जेवढा प्रॉव्हिडंट फंड कापला जातो तेवढा तरी जर तुम्हाला दिलं आणि कॉन्स्टंट कॅश फ्लो जर तुम्ही ठेवला या अकाउंटमध्ये, तर तुम्ही कधीच म्हणणार नाही की माझ्याकडे मार्केटमध्ये इन्व्हेस्टेबल पैसा नव्हता, कधीच म्हणणार नाही, आणि कायम तुमच्याकडे मार्केटमध्ये पैसा राहील. सो कृपया करून पहिलं तर जो सेकंड पार्ट जो त्यांचा हा जो होता या कमेंटचा की माझ्याकडे पैसाच गुंतवणीसाठी नव्हता, हा कधीच प्रॉब्लेम तुमच्याकडे येणार नाही.
ओके, ह्याच्या व्यतिरिक्त मी प्रिव्हियसली पण म्हणालेलो होतो की मार्केटमध्ये जेव्हा पण क्रॅशेस येतात त्यासाठी एक क्रॅश फंड एक साईडला प्रोव्हिजन करून ठेवणं गरजेचं आहे. मला माहिती आहे खूप डिफिकल्ट आहे करणं, पण हे करणं गरजेचं आहे. आणि क्रॅश फंडचा पैसा स्वतःच्या अकाउंटमध्ये ठेवूच नका, आईच्या अकाउंटमध्ये ठेवा किंवा तुमच्या मिसेसच्या अकाउंटमध्ये ठेवा, म्हणजे जिकडे तुम्हाला इझिली तो ऍक्सेसेबल होणार नाही पटकन एका बटनावरती स्पॉन्टेनियसली, जे आपण बरेचसे डिसिजन घेतो, तसा तो पैसा एकदम जरा डिफिकल्ट गोष्टीमध्ये ठेवा, आपल्या अकाउंटमध्ये ठेवूच नका. आणि तो क्रॅश फंडचा पैसा तुम्हाला क्रिएट करणं गरजेचं आहे, कारण मार्केट कधी ना कधी हे कोविड टाईपची अपॉर्च्युनिटी देणारच, किंवा हे जे मेजर जे क्रॅशेस आलेले आहेत प्रिव्हियसली, ओके, मंथली चार्ट दाखवतो, हे क्रॅशेस जे आले आहेत, हा क्रॅश जो आलेला, इव्हन जो 2009चा क्रॅश, हे कधी ना कधी मार्केट अपॉर्च्युनिटी देणार म्हणजे देणार. आणि तेव्हा आपण रडणार की अरे यार माझ्याकडे XYZ कंपनीचा शेअर 50 रुपयाला भेटत होता. जसं मी रडतो की अरे यार कोरोना क्रॅशमध्ये टाटा मोटर्सचा शेअर 62 रुपीजला आलेला होता, मी त्याच्यामध्ये ट्रेड पण तेव्हा केलेलं होतं, पण पटकन प्रॉफिट घेऊन बाहेर पडलेलो होतो. सो तेव्हा तो पैसा असणं गरजेचं आहे आणि तो पैसा लावल्यावरती त्याच्यामध्ये टिकून राहणं ही नेक्स्ट गोष्ट खूप महत्वाची आहे. कारण एकदा टिकून राहिलं ना कुठल्याही शेअरमध्ये जेव्हा क्रॅशमध्ये आपण बाय करतो आणि तर मग आपल्याला फोमो नावाची गोष्ट होत नाही. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, कारण आपण ऑलरेडी कुठला तरी एक शेअर क्रॅशमध्ये बाय केलेला आहे, तो साईडवे जाणार, कधीतरी त्याच्या हिशोबाने कधी रॉकेट होणार, कधीतरी होणार रॉकेट, पण तोपर्यंत आपल्याला पेशंटली वाट बघणं गरजेचं आहे. आणि हा फोमो जो आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट जो आहे, ती आपल्याला आणायला द्यायची गरज नाहीये. ओके, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. परत तुम्हाला सांगतो मित्रांनो, सिप स्टॉक मार्केटमध्ये पण आली पाहिजे तुमच्या अकाउंटमध्ये. ओके, फर्दर तुमचं एक क्रॅश फंड असणं खूपच महत्वाचं आहे. मी माझा काढून ठेवलेला आहे साईडला क्रॅश फंड, और एक बराच मोठा क्रॅश फंड बनवून ठेवलेला आहे साईडला. आणि त्याच्याबरोबर एकदा क्रॅश आल्यावरती मार्केटमध्ये जो पैसा लागेल त्या पोर्टफोलिओला हात लावायचा नाही, कारण तो पोर्टफोलिओ आपल्याला ऍटलीस्ट सांत्वना देतो, अरे यार जाऊन दे, माझ्याकडे आता कॅश नाही, पण ऍटलीस्ट तो पोर्टफोलिओ तर आहे माझ्याकडे जो अजून चालतोय, त्याच्यामुळे नंबर्स वाढत आहे. सो मग तेव्हा आपल्याला हे असं मनात जे आहे हे चल, हे माझ्या मनात पण येतं, बरेच अजूनही येतच नाही असं नाही, पण मला फोमो होत नाही, कारण मी म्हणतोय चला ऍटलीस्ट माझ्याकडे एवढे शेअर तरी पडलेले आहेत ना, तो पोर्टफोलिओ परफॉर्म करतोय ना, मग ठीकठाक आहे. अरे सो अशा प्रकारे मित्रांनो स्विंग ट्रेडिंगसाठी सुवर्ण संधी कधी येणार? जेव्हा तुमच्याकडे पैसा इन्व्हेस्टेबल असणार, ती सुवर्ण संधी. महिन्याच्या 1 तारीख ही ती सुवर्ण संधी, पगाराचा दिवस ती सुवर्ण संधी. मार्केटकडे विसरून जावा. अजून एक कॉन्सेप्ट तुम्हाला थोडासा क्लिअर करतो की मार्केट निफ्टी आहे ना, ओके, आता बरेचसे स्टॉक असे असतात की मार्केट लाईफ टाईम हायला आहे पण आपले स्टॉक चालत नाही. पण असंही होतं की मार्केट जेव्हा क्रॅश होतो आपले स्टॉक चालतात. म्हणून मार्केट आणि आपल्या स्टॉक्सला घेऊन ऑफकोर्स ताळमेळ आहे, पण 20% टाइम ते ताळमेळ नसतं. सो ते 20% टाइम टाईपचे स्टॉक जर आपण सिलेक्ट केलं तर निफ्टी जर 1% पडेल, आपला स्टॉक मे बी अर्धा टक्का पडेल. निफ्टी जर 1% वर जाईल, आपला स्टॉक 5% वर जाईल. त्या स्टॉक्समध्ये आपल्याला ट्रेड करायचं आहे. तर त्या स्टॉक्सचं जर आपल्याला नॉलेज पाहिजे असेल, ते सगळं असेल तर प्रॉपर टेक्निकल अनालिसिस, fundamental analysis तुम्हाला आलीच पाहिजे. राईट काइंड ऑफ नॉलेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ऑलराईट, आणि ह्या दोन्ही गोष्टी आपल्या इव्हन फ्री वेबिनार सिरीजमध्ये पण शिकवल्या जातात आहे. ओके, आणि आपल्या क्लासरूम सेशनमध्ये पण शिकवले जातात आहे. ओके, सो जॉईन करा जे पण तुम्हाला वाटतंय त्याप्रमाणे. जास्तीत जास्त मराठी माणसांना मला शेअर मार्केट एक प्रॉपर नॉलेज, प्रॅक्टिकल नॉलेज, माझ्या एक 20 एक वर्षाच्या पेक्षा जास्त एक्सपिरियन्स तुम्हाला शिकवायचं आहे. ओके, माझं सजेशन हे राहील की पहिले तर फ्री वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला वाटत असेल की नाही, येस, महेशकडे जाऊन मला क्लासरूममध्ये पण यायचं असेल तर क्लासरूम सेशनसाठी क्लासरूम हा शब्द माझ्या व्हॉट्सॲप टीमला पाठवा. व्हॉट्सॲप टीमचा नंबर क्लासरूमसाठी, ओके, फक्त क्लासरूम सेशनसाठी आहे 8452935252. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.